नमस्कार मंडळी, तर तुमच्याकडे सुद्धा पालकाचे या पद्धतीचे कालवण बनते का? कारण आमच्याकडे तर या पद्धतीने बनवल्या जात नाही. साधारण आमच्याकडे तर डाळ पालक किंवा मग शेंगदाणे मिरचीचे वाटण वाटून मस्त शेंगदाण्याची अशी घट्टसर भाजी बनवतात. तर मी ही भाजी पुण्यामध्ये राहायला आल्यावर आमच्या शेजारच्या काकू बनवायच्या, त्यांच्याकडूनच शिकलेली आहे. तर खूप छान लागते आणि टेस्टीसुद्धा होते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर त्यासाठी मी इथे एक जुडी घेतलेली आहे पालकाची. पालक मस्त हिरवागार आहे. इथे त्याला स्वच्छ निसून आणि धुवून घेतलेला आहे आणि आपल्याला थोडा थोडा त्याला कट करून घ्यायचा आहे, कारण त्याची आपल्याला पेस्टच बनवायची आहे, मिक्सरमध्ये फिरवायचं आहे त्याला. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे 2 टोमॅटो लागणार आहे. मस्त टोमॅटो मी इथे लाल घेतलेले आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा लागणार आहे. तुम्ही क्वांटिटी थोडी कमी जास्तसुद्धा करू शकता. नंतर इकडे मी 2 ते 3 लाल मिरची घेतलेले आहे, 10-15 लसूण पाकळ्या आणि थोडीशी अद्रक. तर चला आपण मसाला तयार करूया. तर मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने कांदा कट करून टाकायचा आहे, कारण कांदा जास्त बारीक करायची गरज नाही, कारण आपल्याला त्याची पेस्टच बनवायची आहे. आणि त्यामध्येच आपल्याला टोमॅटो कट करून त्याला मिक्सरमध्ये 2 ते 5 मिनटं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्याची मस्त बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. तर मी इकडे फिरवून घेतलेला आहे मसाला, तुम्ही बघू शकता. मसाला आता साईडला काढून घ्यायचा आहे आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला पालकची प्युरीसुद्धा करून घ्यायची आहे. तर मी इकडे थोडा थोडा पालक घालून आपले प्युरी बनवून घेतलेली आहे पालकची. तर याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही, व्यवस्थित बारीक करून घ्यायची पूर्ण प्युरी इकडे पालकची. चला तर मग आता आपण फोडणीची तयारी करू. कढईमध्ये तेल घातलं, तेल तपल्यावर आपल्याला त्यामध्ये आपले बेसिक मसाले घालायचे, तेजपत्ता, दालचिनी, थोडेसे धने अर्धा चमचा आणि 2-3 लौंग घालायचे आहे. ते 2 मिनटे गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरे आणि मोहरी घालायची आहे. आणि 2 मिनटे परतल्यावर आपल्याला त्यामध्ये आपला टोमॅटो, कांदा, लसूण आणि अद्रकचा जो मसाला आपण बारीक करून घेतलेला होता तो सुद्धा त्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि मस्त मोठा गॅस करून 5 ते 6 मिनटे आपल्याला त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण आपला कांदा आणि टोमॅटो हे कच्चंच असल्यामुळे आपल्याला 2 मिनटे त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला आता लाल मिरची पावडर टाकायची आहे, थोडीशी धना पावडर, थोडीशी हळद पावडर आणि मी इथे थोडासा आपला अर्धा चमचा सांबार मसाला यूज केलेला आहे. तुम्ही घरातला रेग्युलर कोणताही मसाला यूज करू शकता. आणि थोडंसं मसाल्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे मसाला आपला छान शिजतो. आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि 2 ते 3 मिनटे आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपली प्युरी ॲड करायची आहे आणि मस्त हलवून घ्यायचं. तर तुम्ही यामध्ये एखादा बटाटासुद्धा टाकू शकता किंवा मग तळून पनीरसुद्धा टाकू शकता. आणि थोडंसं वरून पाणी घालायचं आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडं कमीच घालायचं कारण मीठ आपण आधीसुद्धा मसाल्यामध्ये यूज केलेलं आहे. आणि हे थोडं घट्टसरच असते, जास्त पातळ करायची गरज नाही याला. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि मस्त 5 मिनिटे त्याला उकळी येऊ द्यायची. तर तुम्ही भातासोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खूपच छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आमच्या त्या शेजारच्या काकू होत्या, त्या नेहमी करायच्या आणि शेतात त्यांच्या माणसं असायचेत ना, कांदे वगैरे कापायला यायचे तर खूप माणसं यायचेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे असे मस्त बाजरीच्या भाकरी आणि पालकचं कालवण करून द्यायच्या, खूप छान लागते. तर मी त्याच्यासोबत आज मस्त इथे भात बनवला होता. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा.